नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मार्च महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि सूर्य चांगलाच तळपत असून उकाडा देखील वाढलेला आहे. उष्णतेमुळे सध्या हालत खराब होत आहे आणि दुपारच्या वेळी बाहेर पडणं देखील अशक्य असं झालेलं आहे. उकाड्यासोबतच उन्हाळ्यात आणखी एक मोठी समस्या ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये जाणवत आहे. घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात लपून बसलेल्या पाली या काळात वर येत असतात. सर्व घरभर या पालीचा वावर असतो आणि जेवतानासुद्धा तिची किसळ ही आपल्याला या पालीची येत असते. अनेक लोकांना पालीला पाहूनच भीती देखील वाटत असते आणि या पालीची विष्ठेमुळे आपल्या अन्नामध्ये विषबाधा सुद्धा होऊ शकते. विशेषतः घरातील महिला पालीला पाहून जास्त घाबरत असतात. तर या पालीला कसं घरामधून लांब करायचं ते आपण आता बघणार आहोत. तर नंबर 1, पुदिना. पुदिनीच्या वनस्पतीला देखील तीव्र वास असतो, तसेच खाण्यासाठी देखील ही वनस्पती चविष्ट लागते. पुदिन्यामधून येणारा तीव्र वास पालीला सहन होत नाही, त्यामुळे ज्या घरात पुदिना लावण्यात आला आहे त्या घरात पाल प्रवेश देखील करत नाही. त्यामुळं आपण पुदिना हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे, त्याचा तीव्र वासानं पाली आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्यानंतर तुळस. घरोघरी तुळस ही आपल्या अंगणामध्ये लावण्यात येत असते. तुळशीला हिंदू धर्मामध्ये पवित्र वनस्पती मानलं गेलेलं आहे. ज्या घरात तुळस असते त्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा या नष्ट होत असतात आणि पर्यावरणीयदृष्ट्या कार्बन डायऑक्साईडचे श्वसन ही वनस्पती करत असते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच तुळशीचा आणखी एक फायदा म्हणजे ज्या घरात तुळस असते त्या घरामध्ये पाल आढळून येत नाही. तुळशीच्या पानाचा रस काढून तो जर तुम्ही तुमच्या घरात दरवाजा, खिडकी अशा ठिकाणी शिंपडला तर तुमच्या घरामध्ये पाल ही येणारच नाही. त्यानंतर लसूण. लसूण ही आपल्या आहारामध्ये आपण वापरत असतो. लसणाचा देखील तीव्र वास असतो. लसणाच्या वासामुळे पाल घरात प्रवेश करत नाही. तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही कोपऱ्याला लसणाचे झाड लावू शकता किंवा रस शिंपडू शकता किंवा त्याची फोड फोडल्यानंतर जो वास येतो त्यामुळे सुद्धा या पाली आपल्या घरामध्ये येणार नाहीत. तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही कोपऱ्याला लसणाचे झाड शक्य असेल तर लावू शकता, त्यामुळे पाल तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. लसणासोबतच झेंडूच्या फुलाचं झाड जर तुम्ही तुमच्या घरात लावलं तरी देखील आपल्या घरामध्ये पाल ह्या प्रवेश करणार नाहीत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आणि हा प्रयोग तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करावा. तोपर्यंत धन्यवाद.